शेतकरी मित्र नमस्कार. Yashwant Gavhane Agri Techमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. त्यामुळे आपले एक शेतकरी आहेत, सुपारी बागायतदार आहेत, सुनील केसकर, माडखोलमधले आहेत, सावंतवाडी तालुक्यातले. त्यांचा एक प्रश्न होता की सुपारीची फुलगळ आणि लहान अवस्थेमध्ये फळगळ कशी रोखायची, हा एक विषय. म्हणजे मुळात फुल आणि फळगळ हा बहुतांशी सगळ्या पिकामधला विषय आहे, पण सुपारीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सुपारी, नारळ, आंबा या पिकामध्ये जास्त आहे. आता सुपारीची फुलगळ आणि फळगळ कशी रोखायची आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट असते की सुपारी लागवड करताना आपण कुठल्या जाती वापरतोय, लागवड करतोय, ही एक महत्त्वाचं आहे. आपण कुठं तर सहलीसाठी किंवा सहज फिरायला परराज्यामध्ये जातो आणि तिथं भरघोस लागलेली एखादी जात किंवा झाड दिसतं आपण आणि मग तिथल्या नर्सरीमध्ये आपण ती जात आणतो. होतं काय, आपल्या भागामध्ये जी शिफारस केलेली जात आहे, वाण आहे, तोच आपल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकतो किंवा तग धरू शकतो. ती जात कालांतरानं आपल्या भागामध्ये सुद्धा तग धरेल, पण आज धरेल याची शाश्वती नाही. त्यामुळे निवडताना, जात निवडताना आपल्या भागामध्ये शिफारस आहे का हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही तिथून असेल तर इकडे एकच झाड आहे का पूर्ण बाग तशी आहे हे बघा. नाही फक्त एक झाडच असेल भरघोस लागतं, ते कदाचित खूप खत पाणी किंवा घराच्या जवळ असेल आणि त्या झाडाची जर तुम्ही सुपारी आणून इथे रोपं करून लागवड करत असाल तर मात्र तसं तिथं बघितले तसं अपेक्षित उत्पन्न मिळणार. त्यामुळे तिथलं हवामान, तिथलं जमीन, तिथलं पाणी, तिथलं व्यवस्थापन, तिथली जात आणि आपल्याकडली कंडिशन ह्यानुसार जातीचे किंवा वाणाची निवड करणं महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा येतो फळगळमध्ये की सुपारीचं लागवडीचं अंतर. आता दापोलीच्या विद्यापीठानं किंवा महाराष्ट्रामध्ये लागवडीसाठी सुपारीच्या 2 ओळीमध्ये आणि 2 रोपांमधलं अंतर 2.7 बाय 2.7 मीटर म्हणजे 9 फूट बाय 9 फूट आहे. आता आपल्या सिंधुदुर्ग किंवा कोकणातल्या बागा बघितल्या तर आपल्या 4-5 फुटावर ज्या मेजॉरिटी बागा आहेत ह्या 4 ते 5 फुटावर आहेत. इथं होतं काय, ज्यावेळेला तुम्ही सुपारी घन लावता त्यांचा समज होतं की सुपारी काढताना खाली उतरायचं नाही, एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, दुसऱ्या झाडावरून तिसऱ्या झाड असं वर जाऊन ते त्या काळामध्ये सुपारी काढाय. पण आता तसं कोण करत नाही, आता पडल्यानंतर गोळा करतो. त्यामुळे ती पद्धत जुनी होती, त्या जाती होत्या, स्थानिक होत्या, पारंपरिक होत्या, तिथं शक्य होतं. आज आपण जर सुपारी सुधारित किंवा काही चांगल्या जाती लावत असू तर मात्र आपणाला सुपारी लागवडीचं अंतर 9 फूट ठेवणं गरजेचं आहे. ह्यासाठी की जर तुम्ही घन लावले असेल तर खत आणि पाण्यासाठी स्पर्धा होते आणि तिथं मग झाडावर ताण निर्माण होतो, तिथं फुलगळ आणि फळगळ होते. पुढचं कारण आहे की ज्यावेळेला बाग घन असते, दाट असते, त्यावेळेला बागेमध्ये जास्तीत जास्त काळ दमटपणा किंवा आर्द्रता राहतो आणि जिथं सतत दमटपणा किंवा आर्द्रता राहत असते, जिथं स्वच्छ मोकळी हवा येत नाही, सूर्यप्रकाश सगळ्या झाडांना सारखा मिळत नाही, अशा ठिकाणी किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. मोस्टली बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात जाणवतो, त्यामुळे सुद्धा सुपारीची फळगळ होत असते. पुढचा विषय तो की पाणी व्यवस्थापन. सुपारी हे बागायती पीक आहे आणि बऱ्याच वेळा काय होतं, सुपारीला पाणी देताना काही बागायती पीक आहे म्हणलं तर पूर्णपणे प्लॉट भरून पाणी दिलं जातं. हे पण चुकीचं आहे. म्हणजे सुपारीला पाणी पाहिजे पण गरजेनुसार. म्हणजे आज आपल्याला पाणी आहे म्हणून भरपूर पाणी द्यायचं, उद्या पाणी मिळणार आहे म्हणून पूर्ण कोरडं ठेवा असं नाही. गरजेनुसार साधारणपणे आपली जमीन वापसा कंडिशनमध्ये, वापसा अवस्थेमध्ये राहील एवढंच पाणी देणं गरजेचं आहे. ते सुपारीला जास्त पाणी दिलं तरीसुद्धा दमटपणा वाढून किंवा अन्नद्रव्य शोषण न करता आल्यामुळे किंवा मुळांची घुसमट झाल्यामुळे सुद्धा फुलगळ फळगळ होऊ शकते आणि पाण्याचा ताण बसला तरीसुद्धा फुलांची आणि फळांची गळ होऊ शकते.